बघा सर, आळावद या गावातला शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे. टमाटा बघा, फुल वाया गेले नाही म्हणून एवढा घरच्या घर लागलेले आहेत. फुल वाया गेले नाही म्हणून पानापेक्षा जास्त फळ आहे. हे बघा, हे बघा, सोडा तुम्ही, सोडा सोडा सोडा. बरोबर, जबरदस्त हो. No challenge sir, India agro प्रोडक्टला बिलकुल चॅलेंज नाही पूर्ण भारतामध्ये.
एकदम जबरदस्त.
नंबरवरचं ऑर्गॅनिक प्रोडक्ट, जबरदस्त जैविक प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आहे सर.
आतापर्यंत आपण भरपूर शेतकऱ्यांकडे दिलं दिलं आणि त्यांचा रिझल्ट पण आलेला आहे. तर या आडवासच्या शेतकऱ्यांनी यांनी कांदासुद्धा लावलेला आहे. हे बघा, सॉरी, कांदा इकडे आहे. हा बघा, हा कांदा, कांदा पण तुम्हाला बोलतो, पण एक टमाटा बघून घ्या. हे बघा, खालून वरून पुढचं घरच्या घर. ये जबरदस्त सामा. अरे बस, हे बघा, वाव, जबरदस्त हो ढोले सर. या या, चला, जबरदस्त. बघा बघा बघा,
सर.
हो, क्या बोलते क्या हो, इथंच 5 किलो दिसतो मला तिथं, 5 ते 6 किलो.
आरामात.
कशाला ते दोरे राहतील.
एक एक मध्ये येतो.
बघा शेतकरी बंधूंनो, नवीन नाही त्यांना अजून लावायला तो नाही, ते चालेल नाही सर, सांगितलं ना तुम्हाला.
नवीन टोमॅटो लावा लागला, नवीन बांबू लावा लागले सर.
असा टमाटा मी आजपर्यंत कुठं बघितलं नाही. भरपूर शेतात गेलो, भरपूर लोकांच्याकडे गेलो. हे बघा शेतकरी बंधूंनो, हे क्षेत्र आडाचे शेतकरी, काय नाव सर?
रवींद्र भास्कर चव्हाण.
रवींद्र भास्कर सर यांचं क्षेत्र आहे. या ठिकाणी आमच्या डिस्ट्रीब्युटर लोकांनी इंडिया ॲग्रो प्रोडक्टचे प्रोडक्ट दिले होते, त्यांचा रिझल्ट बघा. आणि पूर्ण 2 एकर क्षेत्र आहे. त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी एकरला कमीत कमी 5,000 कॅरेट यायला पाहिजे, तर 2 एकर क्षेत्रामध्ये 10,000 कॅरेट यायला पाहिजे.
हजार कॅरेट.
आणि ते येथीलच सर, कारण की आम्ही बघितलं जबरदस्त. जय माय लाईफस्टाईल, जय जय माय लाईफस्टाईल, जय इंडिया ॲग्रो.